नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आजच्या भागामध्ये नेहमीप्रमाणे आपण 2 रांगोळी काढणार आहोत. तर इथे बघा, मी इथे असे 3 डॉट्स दिलेत आणि वाटीच्या सहाय्याने त्याला प्रेस करून घेतले आणि बोटाच्या सहाय्याने असा गोलाकार मी आकार देऊन घेतलेला आहे चक्राप्रमाणे. आणि त्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला अशा तिन्ही साईडनी पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदी सोपी आणि सुंदर रांगोळी आहे. आपल्याला तिन्ही साईडनी सेम या प्रकारे पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये व्हाईट रांगोळी आपल्याला भरून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, रांगोळी पहिल्यांदा पाहत असाल किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. तर तुम्हाला अशाच माझ्या डेलीच्या रांगोळी पाहायला मिळतील. छोट्या सुंदर झटपट अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही काढू शकाल अशा ह्या रांगोळी मी तुम्हाला नेहमी दाखवत असते रोजच्या भागामध्ये. त्यासाठी तुम्ही जरूर सबस्क्राईब करा चॅनलला आणि इंस्टाग्रामवरती फॉलो नक्की करा. तर हे बघा, मी इथे तिन्ही पाकळ्यांमध्ये असा पांढरा रंग भरून घेतला आहे आणि मध्ये मी ऑरेंज कलरचा एक डॉट दिला आहे आणि साईडलासुद्धा तिन्ही पाकळ्यांच्या समोरसुद्धा एक एक डॉट देऊन घेतलेला आहे. आणि जे आपण गोल काढले त्यावरती एक डॉट देऊन अशा छोट्या छोट्या रेषा ओढून घेतल्यात एक एक त्यावरती. तर ही होती आपली छोटीशी पहिली रांगोळी आजच्या भागातली. आणि इथे सुद्धा मी असे डॉट्स देऊन घेते बघा. खूप कमी जागेमध्ये आणि पटकन होणारी ही सकाळच्या घाईमध्ये काढता येईल अशी ही छोटीशी रांगोळी आहे. जरूर तुमच्या दारामध्ये तुम्ही अवश्य काढा ही रांगोळी. तर इथे आपण दुसरी रांगोळी काढत आहोत, छोटीशी आणि युनिक. ही सुद्धा आपण कमळ फुलांची रांगोळी आहे, झटपट काढता येणारीच आहे. हे बघा, मी ते असं गोलाकार चक्र काढून घेतले आणि इयरबडच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित आकार देऊन घेते इथं. आणि साईडला आपल्याला अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, तीन तीन आपल्याला अशा साईडने पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि खालच्या साईडने सुद्धा आपल्याला छोट्या छोट्या 3 पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपण गुलाबी रांगोळीने रंग भरून घेणार आहोत. वरती का मी असे 5 डॉट्स देऊन घेते, अगोदर 3, नंतर 2 आणि नंतर 1, आणि त्यावरती छोटीशी रेष ओढून घेतली आहे. आणि यामध्ये आपण आता गुलाबी रांगोळीने रंग भरूयात आणि वरच्या पाकळ्यामध्ये आपण अशा रेषा काढून घेऊयात. साईडलासुद्धा आपण लाल आणि पिवळ्या रेषा काढून घेऊयात. तर अशाच तुम्हाला रांगोळी पाहायला मिळतील, छोट्या छोट्या झटपट काढता येणाऱ्या रांगोळी. मैत्रिणींनो, रांगोळी आवडत असतील तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही होती आपली आजची दुसरी रांगोळी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.